पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
हा, मग माझे नाव आरती आरती चनपन.
हा.
आणि अ, मी इचलकरंजीमध्येच राहते.
बर.
आणि आमचं कसं कसं झाले, आता लग्न होऊन एक सहा वर्ष झाले.
बर.
मग आम्ही मुलासाठी प्रयत्न करत आहे, तरी सगळे डॉक्टर तर दवाखाना झाले.
हा. बर.
मग त्यांच्याकडनं काही निगेटिव्ह असं असं उत्तर आले. मग तरी सुद्धा
म्हणजे काय सांगितलं डॉक्टरने तुम्हाला?
म्हणजे होऊ शकत नाही असं, मूल होऊ शकत नाही असं त्यांनी सांगितले. तरी सुद्धा मग आम्ही स्वामी समर्थांच्या आईकडे होते त्यावेळेला आम्ही मंदिरात केंद्रात जात होते.
बर. बर.
मग इथं इथं आल्यानंतर ना जरा केंद्र लांब आहे. मग नंतर ना मी आई आई आमच्या आईकडनं पुस्तक घेतले, नित्यसेवेचे सारामृत असं पुस्तक घेतले.
बर. हं.
मग युट्यूबवर असं एक लिंक होती तुमची,
हा.
मग त्याच्यावरनं सगळे अनुभव ऐकले आणि मग त्याच्यानंतर अनुभव आले त्याने संतान प्राप्तीसाठी काय सेवा करायची ते ना असं ते ऐकले.
हा.
मग नंतर मग एका ताईंनी मला मग सांगितले, तुम्ही सा सारामृत सारामृतचं पारायण करा, गुरु गुरुचरित्राचं पारायण करा असं मला सांगितले.
हा. हा. बर.
मग एक एकदा काय झालं, आम्ही दिवाळीमध्ये आई वड आई वडिलांच्या सोबत अक्कलकोट आणि गाणगापूरला गेलेले.
बर.
तिथं जाऊन मग मागून घेतले, दत्त दत्तांचे तिथं मंदिर आहे, मग तिथं जाऊन हा गाणगापूरमध्ये गेलेले.
हा. मग ते गाणगापूरमध्ये का? हा.
मग तिथं तिथं जाऊन पाया पाया पडले आणि ते लाल रंगीत धागा असतो ना, ते नवस बोलून घेऊन मागायचं असते.
बर.
मग तिथं मी तो धागा घेतला.
म्हणजे ते तुम्हाला कोणी सांगितलं होतं काही तुमच्या तुमच्या मनानच बांधलं ते?
हा, आईंनी बी मागून घे म्हटले आणि त्या ताईंनी बी मला म्हटलं तुम्ही तिथं जावा महाराजां, हा गाणगापूरला अक्कलकोटला जावा, दत्तांना आणि महाराजांना मागून घ्या, असं असं मला संतान संतान होऊ दे तुमच्या चरणी, मग घेऊन येते पुन्हा मुलांना घेऊन तिथं पुढे येते म्हणून.
कुठे? गाणगापूरला? हा. बर. मग ते अक्कलकोट वटवृक्षा झाडाखाली.
मग तिथे अक्कलकोटच्या अक्कल गाणगापूरमध्ये गेले पहिल्यांदा.
बर. तिथं औदुंबराच्या झाडाखाली का?
मग तिथं हा तिथं मग आतल्या बाजूला गेट आहे, मग तिथं
बर.
अक्कलकोटला तिथं औदुंबरचं झाड आहे, तिथंच मग त्यांची मूर्ती आहे ना, असं गोलचं असं हे रिंगण बांधलेलं आहे.
हां. हां.
मग तिथं बाहेरच्या बाजूला आम्ही बसले. मग तिथं अकरा माळी जप केले मी स्वामी समर्थांचा.
बर. म्हणजे जप कोणता केला?
आम्ही तिथं स्वामी समर्थांचा जप, दत्तांचा म्हणजे स्वामी समर्थांचा जप केले अकरा माळी.
बर.
आणि आम्ही तिथं हॉलमध्ये असं राहिलेले. मग गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्राची पोथी वाचून घेतले. मग
म्हणजे एक पाठ केलं का त्याचं?
हा पूर्ण ती पोथी वाचली सात अध्यायांची.
बर. बर.
आणि मग तिथं ते दोरा बांधत बांधल्या आणि मग जप केले. आणि म्हटलं तुम्हा तुम्हाला जर मला मला जर तुम्हाला तुमच्या दारी पुन्हा घेऊन यायचं असेल तर मला संतान होऊ दे, मी संतांना घेऊन मुलाला घेऊन तुमच्या दारी पुन्हा दर्शनला येते असे मागून घेतले.
बर.
तिथं एक दिवस वस्ती पडली. मग तिथून मग आम्ही पुन्हा अक्कलकोटला गेले.
हां.
अक्कलकोटला जाऊन तिथं मग तिथं बी असं रूम धरलेले आम्ही.
बर.
मग तिथं मग रूममध्ये तिथं दर्शन ते झालं आमचं. मग तिथं रूममध्येच बसून मग सारामृतचे पाठ केले. तिथं बी स्वामी स्वामी चरित्र सारामृतचा एकवीस अध्याय.
पूर्ण पाठ केलं का? पूर्ण मध्ये.
आणि तिथं पाठ करून मग अकरा माळी जप करून मग तिथं बी स्वामी स्वामींना मागून घेतले, तुमच्या घरी पुन्हा तुमच्या दारात पुन्हा मला घेऊन यायचं असेल तर तुम्ही संतान संतान प्राप्ती द्या, तुमच्या दारी मी संतांना घेऊन येते म्हणून तुम्हीच आमचे करता करिता आहेत म्हटले, तुमच्यावरच सगळं भार सोडून ठेवले आणि तुमच्या लेकराला काय दुःखी ठेवू नका, तुमच्या चरणी सगळं अर्पण करते म्हणून सांगितले.
हां. अ, काय?
तसं मागून घेतलं.
ते तुम्ही रूममध्ये बसून मागितलं का ते वटवृक्षाच्या झाडाखाली जाऊन म्हणलं असं?
काय ते सारामृतचं पाठ
हां. नाही नाही ते मागून घेतले म्हणला ना तुम्ही संकल्पयुक्त. ते तुम्ही रूममध्ये वाचताना म्हणला की वटवृक्षाखाली जाऊन बोलला तसं?
हां खाली जाऊन म्हटले. तिथं आता हॉलमध्ये ते दर हे असते ना, गाणगापूरमध्ये असं हॉल असते ना तिथं मंदिर मंदिरमध्ये ते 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 अंगात येताना ते पूर्ण असं खेळ खेळतात ना मंदिर, तिथं मग मी जाऊन म्हटले.
बर. बर. हां. बर.
हा तिथं मग मूर्तीजवळ मी टेकून बाहेरच्या बाजून दर्शन घ्यायला ते तिथं टेकून बी म्हटले.
हां.
आणि मग ते झाडापाशी सुद्धा ते धागा बांधत होते ना,
हां. ते तुम्ही गाणगापूरमध्ये गेला असं ते औदुंबरच्या झाडाखाली हा ना?
हा तिथं बी ते हां हां
आता तुम्ही अक्कलकोटला येऊन तुम्ही सारामृतचा पाठ केला, नंतर तुम्ही इच्छा मागितली ते वटवृक्षाखाली मागितली.
अक्कलकोटमध्ये ते बाहेरून दर्शन तिथं गर्दी फुल फुल होती ना, मग आम्ही तिथं असं पूर्ण असं त्या मंदिरमध्ये बाहेरूनच असं दर्शन द्याल ते.
बर. बर.
मग तिथं मग मला काय स्पर्श झाला नाही. मग तिथे जरा बाहेर सी सी टी व्हीमध्ये कॅमेरामध्ये असं मूर्ती ते दिसत होती महाराजांची.
बर. बर.
मग तिथं असं लांबून पाया पडले आणि मग तेवढं मागून घेतले महाराजांना.
बर.
मग दिवाळीनंतर ना इकडे माझ्या सासर सासरी आले ना, मग अजून दत्त जयंती पुढं होती.
हां.
मग आमोशा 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 दिवशी मला पहाटेचं काय स्वप्न पडलं, असं घरात दोन कुत्रे आलेले, एक काळ काळे कुत्रे आलेले, एक मोठा आणि एक त्याचं पिल्लू आलेलं.
हां. बर.
आणि मग आमच्या आत बाहेर दोन खोल्या आहेत, मग स्वयंपाक खोलीत देवार आहे.
बर.
मग ते कुत्रं असं पूर्ण असं घरभर फिरालतं.
बर.
आणि मी हा स्वप्नामध्ये त्या दिवशी कसं अमावस्या होती, मग अमावस्या दिवशी काळं कुत्रं आणलं म्हटल्यावर मला जरा भीती वाटली ना, आम्ही काय काळं कुत्रं दिसाले त्यामुळं आमचं काय आमच्याकडनं आणि काय राहिले असं वाटालं.
स्वप्नामध्ये. बर. बर. बर.
मग अमावस्या दिवशी मग ते मी हाकलाल ते स्वप्नामध्ये आणि ते कुत्रं असं पूर्ण घरभर फिरलं आणि शेवटी मग घरभर फिरून फिरून मग देवाऱ्याजवळ गेलं.
हां. बर.
आधी मोठं कुत्रं आणि देवाऱ्याजवळ असं वरच्या पायरीवर दोन्ही पाय ठेवलीत आणि पुन्हा ते पाठीमागं आलं.
हं.
आणि बारकं कुत्रं बी होतं तेच घरभर फिरलं आणि तिथं देवाऱ्यावर पाय ठेवलं आणि मग ते फिरून आणि परत असं बाहेर गेलं.
हां. बर.
असं झालं स्वप्नामध्ये. हा
स्वामीच आले होते.
हा मग मला ते समजलं नाही.
हां.
आईला मी फोन करून सांगितले असं नसं झालं आणि मला भीती वाटायला म्हणून.
हां.
आईने म्हणते काय नाही, तू गाणगापूरला जाऊन आल्यास मागून घेतल्यास इच्छा तुझ्या पाठीशी आहेत असं दृष्टांत द्यायला तुला असं म्हटली.
बर.
मग आता आणि नंतर मग पारायण पारायण चालू झालं, मला पारायणला बसायला मिळालं नाही.
बर. दत्त जयंतीला का?
हा मग मग पारायणला मला बसायला नाही बसायला मिळालं नाही. मग घरात मी नित्यसेवा करायला लागले.
मग नित्यसेवेमध्ये काय काय घेता?
स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय, अकरा माळी जप, तारक मंत्र, घोर कष्टोद्धर स्तोत्र
हं. हां. बर.
आणि पुरुष ही एवढी नित्यसेवा मी करायला लागले.
बर.
हा मग ते आणि थोडा दिवस पुढं पुढं गेलं आणि ह्या वर्षी काय झालं, ते दोन दिवस आधी असं दृष्टांत आला की मी पूजा आम्ही कसं सकाळी लवकर आमचे जेवण आवरते, मग जेवण झालं घरात जे जेवण बनवते ते महाराजांना नैवेद्य धरते सकाळ संध्याकाळ.
बर.
काल संध्याकाळी सकाळी मग मी नैवेद्य सगळा स्वयंपाक केले, नैवेद्य धरायला लावले मिस्टरांना.
बर.
ते नैवेद्याचं ताट मी वेगळंच केलेलं आहे, ते कुणाला देत नाही, आम्ही बी जेवत नाही त्यात.
बर. म्हणजे महाराजांसाठी तुम्ही वेगळंच आणलं का ते?
ते नैवेद्य हा ते ताट वेगळंच आणले.
बर.
मग ते भाकरी, भाजी, आमटी असं दोन काढून ठेवते.
हं.
भाताचे दोन दोन ठिकाणी भात ठेवते, एक एक चमचा भाजी ठेवते आणि त्या भाताला आमटी आणि भाकरी असं लावते.
बर. हां. बर.
मग सकाळी आणलेलं मग दुपारी दोन पर्यंत असंच ठेवले, लगेच काढायचं नाही म्हणून.
बर.
आणि नंतर ना मग दुपारी मी काढून घ्यायचे तोपर्यंत एक घास मग तिथं नव्हताच महाराजांच्या ताटात.
हां. बर.
मग एक उंदीर एक घरात असं फिरते, मी तरी सुद्धा बघितले कुठं काय घास पडलंय काय, भाकरी काय कुरतडल्या काय.
बर.
मग ते भाकरी कुरतडत नव्हती, दुसऱ्या भाता घासाला सुद्धा भाताला काय नव्हतं.
बर.
खाली सगळं बघितले, देवाऱ्यावर बघितले कुठं काय पडलंय काय, काहीच पडलं नव्हतं.
हं.
आपण जसं ताटातून सगळं भात असं काढून खाते पुसून खात तसं सगळं झालंय ते.
बापरे! मला फोटो पाठवून द्याल त्याचा.
हा फोटो पाठवते मी तुम्हाला.
हो, हो.
आणि असं ताटातला एकच घास काढून घेतला, काढून गेलेला आहे आणि बाकीचे तसं.
हां का?
हा आणि मी मग मी नंतर ना भाकरी काढली आणि परत ते भाजी आणि भात तसंच ठेवले.
हां. बर.
आणि काय उंदीर आलं तर हे होते खाऊन जाते म्हणून, तरी संध्याकाळपर्यंत त्या भाजीला आणि भाताला काहीच नाही झालं, ते तसंच होतं.
हं. बर.
आणि
स्वामींनी प्रसाद ग्रहण करून गेले.
हा मला बी मग ते ते सुद्धा मला काय सम समजेना, असं कधी होत नाही, असं कसं झालं म्हणून.
बर. बर.
आईला आणि पुन्हा मी फोन केले असं असं झालं म्हणून. आई म्हटली मग महाराज महाराज तुला दृष्टांत द्यायला ते महाराज खाऊन गेले असतील असं झालं.
बर. हां.
आणि त्याच दिवशी पहाटेचं स्वप्न पडलं.
हं.
असं मी महाराजांच्या मंदिरपाशी असं कट्ट्यावर बसलेले होते झाडापाशी.
बर, स्वप्नामध्ये.
आणि हा आणि मग मी जरा नाराजच बसलेले होते, एवढा प्रयत्न करायले अजून आपल्यासनी होईना, मिस्टरांना बी लई मुलांची आवड आहे, घरात काय तर होऊ दे असं सारखं महाराजांना प्रार्थना करते, सेवा चालू असते.
हां. बर. हं. हां.
मग नंतर महाराज म्हटले का बाळ तू असं का बसतेस नाराज होऊन म्हटले.
बापरे! हां.
आणि मग महाराजांनी काय मला म्हटले ती तर माझ्या पायावर डोकं ठेव. मग एक मग तसं महाराजांना महाराजांच्या आधी उजव्या पायावर डोके ठेवले मी.
हां.
महाराजांनी डोक्यावरून माझे हात फिरवले, म्हटले काय काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, काय काळजी नको करू नको बाळा असे म्हणाले.
बरं. हां.
नंतर मग मग ते इकडं डाव्या पायावर डोकं ठेवायला लावले.
हां.
आणि नंतर आणि त्या परत माझ्या डोक्यावरून हात फिरवले आणि म्हणतात तू काळजी करू नको, तू काही काळजी करू नको, मी आहे तुझ्या तुझ्याशी, काही काळजी नको, असं सारखे म्हणा लागले मला पहाटेचं.
बरं. हां. हां. बापरे! किती वाजता पडलं होतं तरी?
हा असं ते त्या दिवशी आदल्या दिवशी पहाटेचं स्वप्न पडलं मला.
बरं.
हा ते मी मग मनातल्या मनात जरा समाधान वाटलं.
हां. हां.
आणि नंतर हे मग असं सांगणार मिस्टरांना सांगितले, मिस्टर हा हा म्हटले.
हां.
मिस्टर काय नाही तेवढं लक्ष नाही हे केलं नाही, बरं बरं म्हणाले.
हां.
मग मी पुन्हा मी आईला काय असं दृष्टांत आला तर आईलाच फोन करते मी.
बर.
मग त्या आईना मी सांगितले, महाराज मग आई म्हटली तुला सगळं दृष्टांत द्यायला लागल्या, तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या पाठीशी आहे म्हणाल्या, तुला आज ना उद्या होतंय, थोडा वेळ लागतोय असं म्हणायला लागले आई.
हां. हां. बर.
आई आता आई मला दवाखान्याला दाखवत आहे. सग सगळे म्हणतात तुम्हाला होतं होतंय म्हणून थोडा वेळ वेळ आहे जरा होतंय तुम्हाला मूल असं म्हणाले.
हं. हां. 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 नाही होणार ताई, इतकं छान दृष्टांत मिळतंय म्हणल्यावर म्हणजे काहीतरी स्वामींनी प्रचिती देत आहेत ना.
मग ते हां, त्या ताई ताईंनी जसे सांगितले त्या ताईंच्या मार्गावरून चालत आहे.
हां.
मग त्यांनी सांगितल्यानंतर मग मी गुरुचरित्राचा अकरा पाठ करून घेतले.
बर. गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्र का?
नैवेद्य हां, गुरुचरित्र सारा गुरुचरित्र आहे ना, गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्र, त्याचे अकरा गुरुवार करून घेतले.
बर. बर. मग ते प्रत्येक गुरुवारी तुम्ही अकरा पा म्हणजे प्रत्येक गुरुवार एक पाठ.
मग ते अकरा गुरुवार हां, पूर्ण ते सात अध्यायाची पोथी आहे ना, हां, ते करून घेतले मग.
बर. बर.
हां, तिथं बी गाणगापूरमध्ये बी ते करून घेतले, घरात बी अकरा गुरुवार केले.
हां. हां.
तर मग ते सारखं दृष्टांत यायला लागल्यानंतर ना मग मला जरा समाधान वाटले. आई आई संगत बोलल्यानंतर ना जरा समाधान वाटलं मनाला.
हां, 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 हां.
आता आहे मग नित्यसेवा एवढी चालू आहे माझी.
हां. हां का? म्हणजे तुम्ही वेगळी कोणती सेवा घेत मग ते करताय की आहे ते आपली नित्यसेवा?
हां,
हां. खूप छान अनुभव.
तेव्हा हां, श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.